नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता येत आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेनिमित्त चौदा जुलै दोन हजार चोवीस वार रविवार आणि एकवीस जु वीस जुलैपर्यंत गुरुचरित्र पारायणला आपण बसणार आहोत. तर आप प्रत्येक महिलांनी गुरुपौर्णिमेनिमित्त जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायणला अवश्य बसावे. तर त्याचे नियम काय आहेत व गुरुचरित्र पारायण कसे करावे हे आज आपण बघणार आहोत. गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपाद वल्लभ श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलामधून वर्णन करण्यात आले आहे. केंद्रात असो किंवा मठात असो, पारायण सुरू असतात. पारायण कसे करावे आणि तुम्ही पारायणास बसू इच्छित असाल तर हे नक्की तुम्ही जाणून घ्यावे. याचे काही नियम आहेत. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी संधी मिळाली तर भावे आवर्जून या संधीचा लाभ घ्यावे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. श्री दत्तात्रय प्रभूंनी महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यतः गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे असे सांगितले जाते. श्री गुरुचरित्राचे पारायण हे शुद्ध अंतःकरणाने केलेले असता अंतःकरण शुद्ध असताना की चालू केले करू शकतो. गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय सुद्धा आहेत. त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांनी गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्यांनी आपल्या ओघवल्या भाषेत केले आहे. या ग्रंथाचे श्रीपाद वल्लभ श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलांचे च चमत चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राचे निमित्त त्यांच्या असंख्य लीलाचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासादिक भाषेत केले आहे. गुरुचरित्र पारायणाची तयारी कशी करावी हे आज आपण जाणून घेऊया. श्री गुरुचरित्र वाचन सुरू कर करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्रे व गाय यांना नैवेद्य द्यावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे श्री दत्तात्रयचे कामधेनू असल्याने हा नियम पाळावाच लागेल असे सांगितले जाते. पारायणापूर्वी फुले, विशेष देशी गुलाबाचे हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे, अन्य काही अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे कपडे, भगवे कापड, चौरंगाभोवती गुरु दत्तात्रयची आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजास तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्ती पेटावी.
पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा व सुपारी नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी व घरातील वडील म मंडळीस नमस्कार करून पारायणास आरंभ करावा. प्रथम वाचताना आपण अथर्वशीर्ष वाचावे व एक माळ श्री गायत्री मंत्र यांचा जप करावा व श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करावा किंवा दत्तात्रय महाराजांचा जप करावा. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता श शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श नरसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद मंगनाचा दिवस आहे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय व चार कुत्री यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज दत्त महाराजांच्या फोटोंची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्राची जप करावा व गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चारच्या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबाराची ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने यावेळेस पारायण करण्यास वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्यांच्या घरचे अन्न कधीही घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हाताचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक वाळ किंवा एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचण्या वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी किंवा नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे कडक कडकडीत पालन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्याच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे. अर्धवट सोडू नये. वेळोवेळी श गोमूत्र शिंपवावे. सप्ताह कालावधीत रोज सकाळी संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी व रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचावे. पहिला दिवस एक ते म्हणजे अध्याय कसे वाचायचे हे आज आपण जाणून घेऊया. पहिला दिवस अध्याय एक ते नऊ, दुसरा दिवस अध्याय दहा ते एकवीस, तिसरा दिवस अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथा दिवस तीस ते पस्तीस, पाचवा दिवस अध्याय सब छत्तीस ते अडतीस, सहावा दिवस अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस, सातवा दिवस अध्याय चौवेचाळीस ते त्रेपन्न. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचा एक पारायण या पद्धतीने करायचा असतो, परंतु एकवीस दिवसात तीन पारायण होतात. एकोणपन्नास दिवसामध्ये सात पारायण करायचे देखील पद्धती आहेत. सात दिवसाच्या सप्ताहाच्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहाच्या वा साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता एक नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा, मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये कालावधीमध्ये सुद्धा नित्यसेवेत खंड पडू नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये.
कांदा लसूण वर्ज्य करावे. श्री गुरुचरित्र हे तीन दिवसीय घरी कधीही वाचू नये. एक दिवस पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठीच करावे. या व्यतिरिक्त पारायण सात दिवसाचेच करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायण अनुभूतीपूर्वक साक्षात्कार येतो. या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापित लोकांना, आजार असाध्य आजार झालेल्या, पितृदोष असणाऱ्या श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फलप्राप्ती देते असे सांगण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.